नमस्कार. माळेगाव नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये माळेगाव नगरीचे माजी सरपंच जयदीप दिलीप तावरे यांचा बालेकिल्ला सुरुवातीपासूनच सुरक्षित राहिल्याची जोरदार चर्चा जनमानसातून रंगताना दिसते. डोक्यावर बर्फ, तोंडात साखर व मनमिळाऊ स्वभाव या अंगभूत गुणांच्या जोरावर त्यांनी हजारो युवक, महिला भगिनी, आबालवृद्धांच्या मनावर आपली एक अमिट छाप सोडल्याचीही जोरदार चर्चा रंगताना दिसते. एका बाजूला प्रभाग क्रमांक पंधरा मधून जयदीप तावरे यांच्या समर्थकांनी खांद्याला खांदा लावत प्रचारात मोठी आघाडी घेतली असून ते माजी सरपंच दिलीप शिवाजीराव तावरे व माजी सरपंच जयदीप दिलीप तावरे यांच्या कारकिर्दीत झालेल्या प्रचंड विकास कामांचा आढावा व पुढील पाच वर्षासाठीचं विजन मतदारांसमोर मांडताना दिसत आहेत. तर दुसऱ्या बाजूला त्यांना तिकीट मिळू नये व तिकीट मिळालं तरी त्यांचा पाडाव व्हावा म्हणून विरोधक चक्क देव पाण्यात घालून बसल्याची खमंग चर्चा रंगताना दिसते. दरम्यान जसजसे निवडणूक जवळ येत चालली तसतसे त्यांच्या विरोधात फेक नेरेटिव्ह सेट केलं जात असल्याचं देखील बोलल्या जात आहे. तर दुसऱ्या बाजूला जयदीप तावरे यांनी मायबाप जनतेच्या हृदयात घर करीत जोरदार मोर्चेबांधणी सुरू ठेवली आहे. खरं तर सुरुवातीपासूनच प्रभाग क्रमांक पंधराच्या आरक्षण सोडतीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलं होतं. एका बाजूला आरक्षण सोडतीत अनेक दिग्गज नेते मंडळींचे बालेकिल्ले ध्वस्त होत असताना जयदीप दिलीप तावरे यांचा बालेकिल्ला मात्र सर्वसाधारण प्रवर्गाकरिता राखीव राहिला होता. त्यामुळे कार्यकर्त्यांमधून एकच जल्लोष देखील झाला होता. दरम्यान जयदीप दिलीप तावरे यांना उच्चांकी मतांनी निवडून आणण्याकरिता शेकडो स्थानिक कार्यकर्त्यांनी एकजुटीची मोठ बांधली आहे. मात्र दुसऱ्या बाजूला त्यांना नामोहरण करण्यासाठी अनेक दिग्गज नेते मंडळी पुढे सरसावल्याचं देखील आपल्याला पाहावयास मिळत आहे. मात्र असल्या मोर्चे बांधणीला प्रभाग क्रमांक पंधरा मधील सुज्ञ मतदार भीक घालणार नाहीत अशी भावना त्यांच्या कार्यकर्त्यांमधून व्यक्त होताना दिसते. त्यामुळे प्रभाग क्रमांक पंधरा मधील उमेदवारीकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिले. दरम्यान जयदीप दिलीप तावरे यांच्याशी संपर्क साधला असता आपण राज्याचे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा आदरणीय अजितदादांच्या मार्गदर्शनातच या निवडणुकीला सामोरे जाणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान जयदीप दिलीप तावरे यांच्या सामाजिक व राजकीय कारकिर्दीचा मागोवा घ्यायचा झाला तर त्यांच्या आजी जनाबाई शिवाजीराव तावरे या माळेगाव ग्रामपंचायतीच्या तीन पंचवार्षिकच्या सदस्या राहिल्या होत्या. तर आजोबा शिवाजीराव तावरे यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे संचालक म्हणून देखील काम पाहिलं होतं. तर त्यांचे वडील दिलीप शिवाजीराव तावरे यांनी माळेगाव ग्रामपंचायतीचे सरपंच पद भूषवलं असून आपल्या कारकिर्दीत माळेगावचा इतिहास जागृत ठेवण्याबरोबरच माळेगावच्या नावलौकिकात भर घालणारी कालजयी कामं देखील त्यांनी पार पाडलीत. ती कामं आजही त्यांच्या कार्याची साक्ष देताना दिसून येतात. तदनंतरच्या काळात स्वतः जयदीप तावरे यांनी आपल्या सरपंच पदाच्या कारकिर्दीत माळेगावला पुन्हा एकदा विकासाच्या शर्यतीमध्ये पुढे नेऊन ठेवलाय. त्याचबरोबर त्यांचे चुलते राजेंद्र शिवाजीराव तावरे हे मागील कित्येक दशकांपासून कामगार नेते म्हणून काम पाहत आहेत.
त्यामुळे एकंदर पाहता जयदीप तावरे यांच्या परिवाराचा विचार केला तर समस्यांची सोडवणूक व दांडगा लोकसंग्रह ही त्यांची प्रमुख ओळख म्हणावं लागेल. असो, येणाऱ्या भागामध्ये आपण दिलीप शिवाजीराव तावरे व जयदीप दिलीप तावरे यांच्या कारकिर्दीत झालेल्या विकास कामांचा आढावा घेणारच आहोत. तोपर्यंत येणाऱ्या काळात प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये नेमक्या काय काय घडामोडी घडतायत ते पाहण्यासाठी आमच्या सोबत राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.